मुंबईत तिरंगा रॅलीहून वापस येणाऱ्यांसाठी जिंतूर सकल मुस्लिम समाजातर्फे 6 ते 7 हजार समाज बांधवांची जेवणाचं नियोजन करण्यात आलं. यावेळी सकल मुस्लिम समाज जिंतूर यांनी परिश्रम घेतले. आम्हाला कोणीही रोखू शकत नाही अशी ठाम भूमिका माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मांडली असून सोमवारी संभाजीनगर ते मुंबई तिरंगा रॅली काढली होती. मुस्लिम धर्मगुरूबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांवर कारवाई करा या मागणीसाठी मुंबईला जात असल्याचा इम्तियाज जलील यांनी सांगितलंय. नितेश राणे आणि महंत रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मगुरूंबाबतचं वादग्रस्त वक्तव्य केलंय. त्या मुद्द्यावरून मुस्लिम समाज एकवटला असून इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईकडे तिरंगाचा ताफा मुंबईला घेऊन गेले. ज्या पद्धतीनं प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा अपमान केला तो मुस्लिम समाजाला मान्य नाही. त्यांच्यावर अनेक ठिकाणी रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल झालाय, मात्र अजूनही कारवाई झाली नाही. त्याच्याच विरोधात हा सगळ्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. सातत्यानं तक्रारी करूनही सरकार आमची दखल घेत नाही, कारवाई करत नाही, तर मग राज्य कशाचं आहे असा प्रश्न आहे. आणि त्यांच्यामुळे मुख्यमंत्र्यांना संविधान भेट देण्यासाठी मोठ्या संख्येनं याची तयारी करण्यात आली होती. Maharashtra भरातून मुस्लिम समाजाचे लोक या रॅलीसाठी एकत्र जमले असं सांगण्यात आलंय. ही पक्षाची रॅली नाही तर या रॅलीत तिरंगा झेंडा वापरावा अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलं होतं. एक मोठा शक्ती प्रदर्शन या माध्यमातून करण्यात आला. त्याद्वारे एक मोठी गर्दी मुंबईला सोमवारी संध्याकाळी रात्री उशिरा ही रॅली संपली आणि वापस येणाऱ्या लोकांसाठी जिंतूर सकल मुस्लिम समाजातर्फे जिंतूर शहरातील जालना रोडवर येणाऱ्या समाज बांधवांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती.
ताफ्याने ही गोष्ट या MAHARASHTRA शासनाला नव्हे तर या संपूर्ण देशाला दाखवून दिली की हा मुस्लिम समुदायाच्या सहनशीलतेचा अंतिम टप्पा आहे. याच्यानंतर जर कोणी आमचे प्रेषित असतील, हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असतील किंवा इस्लाम धर्माविषयी असेल किंवा मुस्लिमांविषयी असेल, तर कोणीही कोणत्याही प्रकारची व्यर्थ टीका टिप्पणी जर केली तर हा शांततापूर्ण मार्च उग्र रूप सुद्धा धारण करू शकतो. हा एक प्रकारचा सूचक या ठिकाणी मुस्लिम समुदायातर्फे देण्यात आला होता. तर असंख्य गाड्यांचा ताफा ज्यावेळेस मुंबईला निघाला, त्यांच्या परतीच्या वेळेस त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था व्हावी म्हणून या ठिकाणी जमलेल्या सर्व मुस्लिम युवकांतर्फे, मुस्लिम वृद्धांतर्फे आणि सकळ मुस्लिम समाजातर्फे त्यांच्या जेवणाची, चहा पाण्याची सोय करण्यात आलेली होती. जसं की आमचे प्रेषित यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की जो शोषित समाज आहे त्याच्यासाठी मुस्लिम समुदायाने उभं राहिलं पाहिजे. याच पार्श्वभूमीवर आम्ही इतर कोणताही समाज असो, तो ज्यावेळेस त्यांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करत असतो, मुस्लिम समुदाय त्यांना अल्पोपहार असेल, चहा नाश्ता असेल, जे काही असेल ते देऊन त्यांची मदत करण्याचा प्रयास मुस्लिम समाज करत असतो.
परंतु यावेळेस मुस्लिम समाजाने स्वतःच्या समाजासाठी अल्पोपहाराची सोय केलेली आहे. त्याबद्दल सर्व जिंतूरचे आमचे जेवढे युवक आहेत, सकल मुस्लिम समाज आहे, ज्या ज्या युवकांनी या कार्यामध्ये सहभाग नोंदविला, किती 7,000च्या जवळपास लोकांनी या कॅम्पचा असेल, या जे यांनी अल्पोपहाराची जी सुविधा केली होती याचा फायदा उचललेला आहे. त्याबद्दल समस्त मुस्लिम युवकांचे सकल
जिंतूर शहरातील सगळं मुस्लिम समाज काल इथं एक मीटिंग घेतली आम्ही आणि मिटिंगात असं आमचा तय झाला की आपण जिंतूर इथं कमीत कमी 8 ते 10 हजार लोकांचा जेवणची व्यवस्था करू आणि सगळं मुस्लिम समाज जे जिंतूरचं होतं सगळं एकत्र येऊन इथं मीटिंग करून सगळं वर्गणी करून आज आम्ही सगळं जिंतूर वासियाकून इथं 7,000 लोकांचा जेवणची व्यवस्था केली. यात कमीत कमी 5 ते 6 हजार लोकांना जेवण करून.
तो इस जाने वालों के भी जाते वक्त भी पानी का, चाय का, बिस्किट का नाश्ता करके भेजे जैसे, और आते समय इन सब के लिए जिंतूर शहर के अंदर सब मुस्लिम समाज के नौजवानों ने एक बड़ा सा प्रोग्राम लिया। कल मीटिंग करके सबके अपने अपने हिसाब से पैसे जमा करके एक 8-10 कुंटल खाने का प्रोग्राम करे थे। यहाँ अभी तक 5-6 हज़ार लोगों ने खाना खा के चले गए। अभी और जो भी लोग आएंगे उनको खिलाने की ताकत जिंतूर वाले रखते। यह सुबह 9 बजे से काम चालू था खाने का।
या जवळपास 6 ते 7 हजार लोकांना जेवण, चहा पाणी देण्यात आले. या कार्याला मुस्लिम समाज बांधवांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी रियाज चाऊस, NTV news Marathi, Jintur, Parbhani.